आपण आताच एक पोवाडा ऐकलाय आणि अजून एक पोवाडा आपल्याला ऐकायचा योग आहे, कारण की खूप जबरदस्त एक कलाकार मंडळी पण आहे यांच्या, जो आत्ता दिंडी आली आहे ह्यांचा सगळा ग्रुप आहे, ह्याच्यामध्ये खूप सारे कलाकार मंडळी पण आहे आणि आपण ऐकणार आहोत आता एक जबरदस्त संभाजी महाराजांचा पोवाडा.
तलवार घेऊन हात हा, हातबीत करून म्हण जरा. हा हा
मी पांडुरंग काशीनाथ पवार, मुक्काम पोस्ट कर्दळी, तालुका दक्षिण सोलापूर.
महाराज
माझी चालत असलेली ही माऊलीचा पायी यात्रा सोहळा आणि जवळजवळ 17वा वर्ष हा पूर्ण चालू आहे. आणि त्याच्या गेली मी 9 वर्ष मी पायी यात्रा केली, परंतु त्यावेळेला माझी दिंडी नव्हती आणि दिंडी नसताना 70 माणसं माझ्या संगत चालत होती. त्यामुळे मी निर्णय घेतला की आपण दिंडी काढावी. त्यासाठी आमच्या पंचक्रोशीतील गावातील सर्व लोकांनी मला सहकार्य केलं आणि हा दिंडीचा सोहळा आज आमच्या गावातून हा माऊलीचा सोहळा निघत आहे, निघत राहणार आहे. आणि जेणेकरून वारकरी बांधवांचा मी जेवढं उत्कृष्ट अशी सेवा करण्याची संधी आम्हाला मिळालेली आहे आणि मी त्या संधीचा आम्ही सोनं नक्कीच करू.
रे शायरी आहे इकडे.
म्हणून मी थोडी दिंडीची थोडीच माहिती सांगतो की ज्या वेळेला आम्हाला दिंडी काढायची होती त्यावेळेला की असा निर्णय होता की बाबा जवळजवळ 7-8 लाखाचा खर्च आहे आणि तो खर्च कसा करायचा, आणि तो खर्च कसा करायचा म्हणल्यानंतर मी बऱ्याच लोकांना सांगितलं की त्यांनी म्हणाले एवढा खर्च आपण कसा करायचा. तर बऱ्याच लोकांनी मला सांगितलं, गावातून पंचक्रोशीतील वारकऱ्यांनी मला सांगितलं की बाबा आपण सहकार्य करू आणि आपल्या दिंडी तुम्ही म्हणताय तर महाराज आपण दिंडी काढूया. आणि त्या उद्देशातून आम्ही हळूहळू चालू केली. आज जवळजवळ आमच्या दिंडीमध्ये 500 ते 600 वारकऱ्याचा ग्रुप आता सध्या तयार आहे आणि आज 17 वर्षे ही पूर्ण होत आहे.
काम आहे जर
गेली 9 वर्षे मी दिंडीच्या अगोदर वारी केली आणि आता ही 17 वर्षे पूर्ण होत आहे. म्हणून मी एक थोडकं एक छत्रपती राजाचं एक ध्रुपद सर्वांच्या आग्रहास्तव मी म्हणतो.
छत्रपती संभाजी महाराज.
नक्कीच नक्कीच आम्हाला ऐकायला
मला पोवाडा काय येत नाही, परंतु मी ध्रुपद म्हणतो आणि मी त्याला भारुड लावत असतो.
हा, तुमचं काशी ती उद्या महाराज.
हा हा
ओके,
आदर्श maharashtra घडविला माझ्या शिवाजी राजानं, वाघाची दात मोजली माझ्या संभाजी राजानं, आरक्षणासाठी लढाव, आरक्षणासाठी लढाव माझ्या जरांगे पाटलानं. आहो आदर्श maharashtra घडविला माझ्या शिवाजी राजानं, दात वाघाची मोजावी माझ्या संभाजी राजानं, दात वाघाची मोजावी माझ्या संभाजी राजानं, माझ्या संभाजी राजानं, माझ्या संभाजी राजानं, अहो माझ्या संभाजी राजानं, माझ्या संभाजी राजानं, आदर्श maharashtra घडविला माझ्या शिवाजी राजानं, दात वाघाची मोजावी माझ्या संभाजी राजान, दात वाघाची मोजावी माझ्या संभाजी राजान. आव गावास्तावस जोहार माय बाप जोहार, मी सूर्य वंशीचा वदास, या तरी देह गावचा करीतो मी कारभार, तुम्ही सावधपणे ऐका की जे मायबाप. गाव हा भरिला हो पाचानी, तिथे तर 25 झाले याच देहाला धनी. अहो गुंतलाल आपुलाल व्यसनी, गेले विसरून त्या धन्यासी की जे मायबाप. धन्याने देह गाव हवाली केला, अहो विसर त्याचा त्यासी पडिला. अहो शेवटी यमाजी बुवाचा टोला हकनाक आपल्यावरती बसेल की जय मायबाप. आहो डोळे गावची लागतील कवाडे, नाकापूर शिंबूड बदबदा हो पडे, अन तोंडापूरचे तर 32 खेडे मग ओस पडतील की जे मायबाप. डोळे गावची लागतील कवाडे, नाकापूर शिंबूड बदबदा हो पडे, आणि तोंडापूरचे तर 32 खेडे मग ओस पडतील की जे मायबाप. अहो मानगाव डगमगेल, पोटगाव पाठीसी लागेल, ढोपरपूरचा तर मन का हो मोडेल, मग ऐशी फजिती होणार की जे मायबाप. दोन्ही टिऱ्या वाळून जातील, गंडापूर बदबदा हो वाहेल, अनलिंगाची तर गडबड होईल मेल्या कुत्र्यासारखी की जे मायबाप. आयशी या देहगावची गडबड झाली, ती पाहून या साधू संतांना दया आली, आणि मग काढून या रसायन वली आबादी केली देह गावची की जे मायबाप. भक्तीचा करुणी काढ तयासी दिदला धडपुडा, नामस्मरण निकाडा, मग उतारा दिला की जे मायबाप.
धार म्हणजे माऊली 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 थांबा. संभाजी महाराजांचा पोवाडा तलवारीची धार आहे. कर्दळीचे भजनी मंडळ आहेत. कर्दळीच्या भजनी मंडळामध्ये 25 ते 30 महिला आहेत आणि एक नंबर भजन म्हणतात. त्यात नाही सकुबाई इंगुले, कृष्णाबाई पवार आणि मीनाबाई इंगुले यांनी एक अभंग आपल्याला म्हणून दाखवतील. मग आपण नंतर भोजनाचा प्रसाद घेऊ.
वारी तारंबळ माझ्या घरी आली पंढरीची वारी, तारंबळ माझ्या घरी जीव तळमळ करी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा.
गहू हरभऱ्या, गहू हरभऱ्याच्या राशी, सुना गेल्या माहेराशी. गहू हरभऱ्याच्या राशी, सुना गेल्या माहेराशी. लेकी गेल्या सासुराशी. कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, सांगा सांगा पांडुरंगा. घरी सांगा पांडुरंगा. घरी हाय त्या गाय म्हशी, सुना धाय दूध नाशी. घरी हाय त्या गाय म्हशी, सुना धाय दूध नाशी. सारा चित्त त्यांच्या पाशी. कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा.
झालं?
भीमा आणि चंद्रभागा मध्ये कुंडलिक उभा. भीमा आणि चंद्रभागा मध्ये कुंडलिक उभा. आंघोळीला नाही जागा. कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. तुका म्हणे ऐशा बाया, जन्म घेऊन गेल्या वाया. तुका म्हणे ऐशा बाया, जन्म घेऊन गेल्या वाया. दगडाच्या पडते पाया. कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा.
हे बघा माऊली, हे आमच्या कर्दळीचे तर सोडा, आमच्या इथं 15-16 गावची जी महिला मंडळ आहे ती 51 101 म्हणणारे आहेत आणि कलाकार आहेत. तरी तुम्ही आपण अवश्य उद्याच्या कार्यक्रमाचा लाभ घ्या आणि सर्वांना एकदा भोजनासाठी सुट्टी द्या. जय रामकृष्ण. हा माऊली, पुन्हा पुन्हा. हा चला भोजन करा. आमच्या कर्दळी गावामध्ये एक लिंबाजी पवार म्हणून एक पुराणे महात्मे होते. पकबाजी वाजवाचे भारूड मनाचे नामांकित होते आणि आमच्याकडल्या भागाला प्रसिद्ध होते. त्यांचे चिरंजीव हे म्हणले bhajan काय कोण बी म्हणतंय, भारूड काय कोण बी म्हणतंय, म्हणून त्यांनी तुळजापूरला जाऊन अंबाबाईची गाणी शिकलेत आणि ते आज आपल्या पुढे सादर करणार आहेत. म्हणा शाहीर भाऊ.
अग ये सकू, ए घाबरू नको, अशी पोलीस फिर्याद गिरवली. अग तुळजापुरात तुझ्या आई माझी सासू हरवली. ए तुळजापुरात तुझ्या आई माझी सासू हरवली.
तुळजापुरात तुझ्या माझी सासू हरवली, तुळजापुरात तुझ्या माझी सासू हरवली.
तुझ्या आई चंदा करीती निंदा, तुझ्या आई चंदा करीती निंदा, म्हणून डोंगरात फिरवली. ए अग तुळजापुरात तुझ्या आई माझी सासू हरवली. आता तुळजापुरात तुझ्या आई माझी सासू हरवली. तुझ्या बापाला नाही मयान, सदाच लागती या डोसाया, सदाच लागती या डोसाया. लय पापाची साऱ्या मायेची डोंगरात अक्कल घडवली. अग तुळजापुरात तुझ्या आई माझी सासू हरवली. अग तुळजापुरात तुझ्या आई माझी सासू हरवली.
तुळजापुरात तुझ्या माझी सासू हरवली,
मामी दिसते अंगान झाड, तिला बाय हाय ग गाण्याचं येड, तिला बाय हाय ग गाण्याचं येड. माळ्याचं घेती गाण्याला जाती, परडीचं घेती गाण्याला जाती, देवीनं अक्कल घडवली. अरे तुळजापुरात तुझ्या आई माझी सासू हरवली. तुळजापुरात तुझ्या आई माझी सासू हरवली.
तुळजापुरात तुझ्या माझी सासू हरवली, तुळजापुरात तुझ्या माझी सासू हरवली.
उदय उदय.
माऊली माऊली, आणि एक आमचे शाहीर अजून एक अंबाबाईचं गाणं म्हणतील चांगल्यामध्ये.
आवडेल आम्हाला ऐकायला.
हा हा
जोरदार. सगळे एक से एक कलाकार आहेत आपल्याकडे, काय जोरदार.
हा हा, म्हणा व्यवस्थित. हा.
काय करू बाई माझ्या कुळ दैवताला, हातावर पडली बाई आली नशिबाला. काय करू बाई माझ्या कुळ दैवताला, हातावर पडली माझ्या आली नशिबाला.
काय करू बाई माझ्या
तुळजापूरला जाईन बाई भोप्या घरी राहीन, तुळजापूरला जाईन बाई भोप्या घरी राहीन. हळद कुंकू घेईन आंबला माझ्या वाईन, हळद कुंकू घेईन देवीला माझ्या वाईन. खरंच बाई येडा बाई पावन वसाला, हातावर परडी माझ्या आली नशिबाला. काय करू बाई माझ्या कुळ दैवताला, हातावर परडी माली माझ्या.
तुळजापूरला जाईन बाई भोप्या घरी राहीन, लिंब नारळ घेईन आंबला माझ्या वाईन, डोळे भरून पाहीन आईला म्या बाईन, काय करू बाई माझ्या कुळ दैवताला, तवर परडी आली माझ्या नशिबा.
काय करू बाई माझ्या कुलदैवताला, हातावर परडी आली माझ्या नशिबाला.
मातापूरला जाईन बाई भोप्या घरी राहीन, माळ परडी घेईन आंबला माझ्या वाईन, डोळ भरून पाहीन आईचं दर्शन घेईन, काय करू बाई माझ्या कुळ दैवताला, हातावर परडी आली माझ्या नशिबाला.
काय करू बाई माझ्या कुलदैवताला, हातावर परडी आली माझ्या नशिबाला.
आई राजा उदय उदय सदा.
बर माऊली, आणि एक म्हणतो म्हणते चांगल्यामध्ये आणि व्यवस्थित मध्ये म्हणा. नाही कलाकार. थांबा, 2 मिनिटं. माऊली.
मध्ये मध्ये मध्ये.
माऊली, आमच्या या येणाऱ्या 15-20 गावच्या लोकांमध्ये वडजी गाव नाव वडजी, गबसा जरा गबसा, वडजी गावचे महिला.
नाही, काडगावची.
काडगाव, काडगाव, काडगावची महिला ह्यांनी एक आपल्या पुढं अभंग म्हणतो म्हणतात आणि चांगल्यामध्ये, आणि त्यांनी हमेशा भरत असते, त्यामुळे हा म्हणा माऊली.
विठ्ठल पंताचे भाग्य थोर, पोटी आला ते ज्ञानेश्वर. विठ्ठल पंताचे भाग्य थोर, पोटी आला ते ज्ञानेश्वर.
विठ्ठल पंताचे भाग्य थोर, पोटी आला ते ज्ञानेश्वर. विठ्ठल पंताचे भाग्य थोर, पोटी आला ते ज्ञानेश्वर.
विठ्ठल पंताचे भाग्य थोर, पोटी आला ते ज्ञानेश्वर. विठ्ठल पंताचे भाग्य थोर, पोटी आला ते ज्ञानेश्वर.
विठ्ठल पंताचे भाग्य थोर, पोटी आला ते ज्ञानेश्वर. विठ्ठल पंताचे भाग्य थोर, पोटी आला ते ज्ञानेश्वर.
संसार केला एक साथ, निवृत्तीनाथ. संसार केला एक साथ, पोटी आले निवृत्तीनाथ. विठ्ठल पंताचे भाग्य थोरा, पोटी आला ते ज्ञानेश्वर.
विठ्ठल पंथाचे बागे थोर, पोटी आला ज्ञानेश्वर. संसार केला एका होका, पोटी आले सोपान काका. संसार केला एका होका, पोटी आले सोपान काका. विठ्ठल पंथाचे बागे थोरा, पोटी आला ते ज्ञानेश्वर. विठ्ठल पंथाचे बागे थोरा, पोटी आला ते ज्ञानेश्वर. संसाराची केली घाई, पोटी आले मुक्ताबाई. संसाराची केली घाई, पोटी आले मुक्ताबाई. विठ्ठल पंथाचे बागे थोरा, पोटी आला ते ज्ञानेश्वर. विठ्ठल पंथाचे बागे थोरा, पोटी आला ते ज्ञानेश्वर. एका जनार्दनी संसार केला, इंद्रायणीला द्यायला. एका जनार्दनी संसार केला, इंद्रायणीला अर्पिला. विठ्ठल पंथाचे बागे थोरा, पोटी आला ते ज्ञानेश्वर. विठ्ठल पंथाचे बागे थोरा, पोटी आला ते ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर.
माऊली, आता जेवणाचा सर्व टाइम झाला, तर आमचे सखुबाई इंगुले यांचं एक अभंग होईल आणि ते चांगलं सुंदर म्हणतेली. त्यांची साथ मीनाबाई इंगुले, ह्या दोघी तिघींनी मिळून व्यवस्थित म्हणावर मग समजीजण भोजनाला सुरुवात करा.
हा, हे.
हा, या इकडं.